आदतचं हिंदकेसरी मैदान होतं. आपल्यासोबत अं, राजा, जो कंदूरचा राजा, जी नवीन खरेदी झाली त्याच्या मालकीण उर्मिला आहे. ताई, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. ताई, सलग तीन दिवस चेहऱ्यावर तुमच्या हसू आहे, काय सांगाल आता?
गाडी सलग दोन दिवस गुलालात राहिली. आदत बच्चा आहे. काल बी तीन फेरे पळाला, आज बी तीन फेरे पळाला, पण गाडी फॉल झाली. आपल्याला लास्ट बक्षीस मिळालं तरी पण मी समाधानी आहे. मात्र गुलालात आहे.
सुरुवात आहे.
काय सांगाल ताई, अं, राजा दोन दिवस सलग हा नंदी गुलाल राहिला पेडगावच्या मैदानात, काय वाटतं?
एम एच अकरा डी सी अडतीस एक्क्याऐंशी पॅशन प्रो गाडी पोलीस सापडलेली आहे.
नाही, हे आनंद सांगण्यासारखाच नाही. एवढा चांगला आनंद आहे की कंटिन्यू दोन दिवस आहे आणि गुलाल.
कोणाच्या असेल त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे. एम एच अकरा ए सी पासष्ट
सोबत कसं नियोजन झालं?
अगोदरच केलेलं अं, दादानी,
अगोदरच केलं होतं.
अडतीस एक्क्याऐंशी.
कंदूरच्या दादानी अगोदरच केलेलं नियोजन, व्यवहाराच्या अगोदरच नियोजन होतं.
खरं तर आज गाडीला खरंच स्पीड लागलं होतं, थोडी गाडी लॉबी झाली असलं पण तरी पण हिंदकेसरी गुलाल मिळाला.
हो, तिसऱ्या क्रमांकाचं घेतलं का?
हो, तास आम्हाला कडनं आलंय, चिठ्ठ्या नाहीच काढल्या, पण तास आपलं कडन लागलं.
आता बाकीच्या बाजूला थोडंसं राहिलेलं पुढे ठीक आहे का? तिसरा क्रमांक रिया जयेश पाटील कोरकपाडा, साहिल विजय पाटील चोराडपाडा, शिवा ग्रुप बिदारी, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी, पहिलवान ग्रुप संजय पहिलवान ग्रुप दोराडे संजय
ताई, तीन दिवस सलग तुमचा आज पहिल्या गाडीला गुलाल, दुसरा गुलाल, कसं काय वाटतंय? म्हणजे एकंदरीत तेराशे गाड्या काल गुलाल राहिल्या, कसं वाटतंय?
टॉपला आनंद आहे ह्याचा की जी खरेदी झाली ती म्हणजे सक्सेसफुल झाली, ह्याचा एक
शेटगाडे काळे गारेवाडी. या चला.
एक हजार गाड्यात आपण जर दहा मध्ये टॉप टेन मध्ये येत असेल
आनंद आहे. टॉप टेन मध्ये होतोय म्हणल्यावर.
हा हा
तर ह्याच्यापेक्षा समाधान काय? एक नंबर दोन नंबर विषय नाही का, तर ते फुटाचा फरक आहे फार.
हा, गुलाल नको.
तर गुलाल राहिलो, इतकी काय झाली ते विषय नाही बाकी.
बरोबर. राजा नावाची खरं तर लक्ष्मी तुमच्या अगोदर म्हणजे चोवीस तास म्हणजे अठ्ठेचाळीस तासात दोन गुलाल आहेत तुम्हाला.
दोन गुलाल आहे.
हो.
म्हणजे मॅडम, हे असं आनंद काय वाटतंय?
तिसरा क्रमांक
नाही, मला पण म्हणजे या गोष्टीचा अभिमान आहे की आ- राजानं ओपन मध्ये आदत पळाला आणि
आलंय का? तिसऱ्या क्रमांकाचं पाकिट होईल बाजूला.
हा
आदतला आदत कंटिन्यू दोन दिवस सहा फेरे पळाला,
बरोबर.
सहा फेरे.
छान गाडी पळाली.
आणि सुट्टीला पण तुम्ही होता, अं, कसं वाटतं सुट्टीला एकंदरीत?
सुट्टीला छान वाटलं, भारी सुट्टी झाली.
हा. काही एकंदरीत तुमचं नाव महाराष्ट्रभर व्हायला लागलंय, कारण तुम्ही म्हणजे विक्रम पण नंदी पण तुम्ही तसे घेताय, काय वाटतं हो, नंदी घेण्यामागचा हेतू कसं पडतं, तुम्हाला कसं कळतं काय हे?
हे दादानं जरा मागे सारखा की.
तर थोडा बहुत अनुभव येत गेलाय.
हा.
माझे मार्गदर्शक आहेत माझे मोठे बंधू बापूजी कांबेकर आहेत.
हा.
सगळ्यांचं मार्गदर्शन असतंय. विजूभाऊ काळे आहेत, लिंगांना आहेत, जगताप शेठ आहेत, या सगळ्यांचं मला मार्गदर्शन असतंय. माझे बंधू सुभाष पवार, त्यांच्या सगळ्यांशी चर्चा करूनच हे झालं.
चला या दुसऱ्या क्रमांकाच्या मालकरी साई संजय पवार
दोन्ही सुट्टी नाही करायची. माझ्या टॉपच्या बैलाचं असतील, पण माझी घरची घरून आहे नेहमी असते.
या चला पुढं. नाशिकच्या वडोलीकर या पुढं.
आणि पेडगावच्या मैदानाबद्दल काय सांगाल? अं, सुनील मोरेंनी कसं काय नियोजन केलं काय?
नाही नाही, छान नियोजन झालंय. एक हजार गाडी तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत संपवायचं काही विशेष नाही.
मैदान
बरोबर.
विशेष एवढं सोपं गोष्ट आहे, त्यांनी अगदी व्यवस्थित नियोजन केलं.
ताई, आता राजा कधी जाणार आहे?
ए, अहो, राहिले बाजूला.
आलीच आहे. एक दोन दिवसात पूजेसाठी तिने यायचं आहे,
वडोलीकर
हा.
पण मी लगेच शिमोगीला जाणार आहे. मग पूजा ही करून आमच्या त्यांना आता देवाला नेऊन लगेच माघारी पाठवणार.
कुठलं तिकडं मागे जायचं पोहोचलो.
नाही, अर्जुनचं थोडाफार हे झालं, आणि आज तुम्हाला राजा नाराज केला.
चार आणि मागे द्या. हा देशात जाऊ संपली.
मग हा अर्जुन म्हणजे आमचा सेवेटच होता अर्जुनचा, पण आम्ही
चार नंबर आणि तीन नंबर
खूप पळालं ते पण चांगलं आहे.
बच्चा होता, तेरा महिन्याचा बच्चा होता पैऱ्यातला. चांगली पळाली गाडी, दोन नंबरला उतरली, आनंद आहे.
काय वाटत होतं काल पण बोलावलं होतं आणि आज काय वाटत होतं आज आज गुलाल मिळेल का असं वाटत होतं का आज?
हा नाही वाटत होता का तर सुट्टी गाडी पळाली, गट सुट्टा सेमी सुट्टा, पण अं, थोडा कटलं नाही आमच्या राजाला, त्यामुळे तास बदललं, चालायचं तेवढं.
काय आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये मी म्हणेल की कुठंतरी तुमचं लक आणि नशीब अं, इतरांपेक्षा काहीतरी पटीनं जास्त आहे किंवा चांगलं आहे. आणि मी हेही बी सांगतो तुम्हाला की ज्या दोन्ही नंदींना तुमचं नाव आलं किंवा तुम्ही खरेदी केलेले आहेत, अर्जुन असेल किंवा आपला राजा असेल, बऱ्याच बैलगाडी मालकांनी, बऱ्याच लोकांनी त्यांना खरेदी करण्याचा मागणीचा प्रयत्न केला, पण ते दोन्ही नंदी तुमच्याकडे आले आणि तुमच्याच नावावर पळत आहेत.
मोरे दुसरा क्रमांक.
काय सांगाल या गोष्टी?
आमचं नशीब चांगलं आहे की आमच्या दावणीला त्यांचं भाग्य आहे, हेच मी समजेन.
हा हा हा
आता खूप लोकांनी ट्राय केलं राजासाठी, पण शेवटी
अर्जुन हे तुमचं नाव करतोय. हा.
हा दुसरा क्रमांक येऊ द्या चला बक्षीस.
आपल्या दावणीला आला.
आणि आम्ही पण बऱ्याच वेळा ऐकलं होतं, अं, राजाला पण त्याचे मालक पण द्यायला तयार नव्हते.
हम्म.
अर्जुनच्या वेळेस सेम अशीच कंडिशन झाली होती, ते पण द्यायला तयार नव्हते, तो पण तुमच्याकडे झाला. आणि राजाच्या आता जी कंडिशन बी तशीच होती की ते कोणाला द्यायला तयार नव्हते, पण तो तुम्हाला त्यांनी दिला.
हो.
कसा काय विश्वास म्हणजे एवढं तुमच्यातलं संगनमत कसं झालं काय?
आता हे दादांना विचारा, दादांनी कसं काय आमच्यावर ट्रस्ट दाखवला.
हा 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 हा
नक्कीच ताई. अं, खरं तर तुम्ही अं, म्हणजे
नाही, दादांच्या विश्वासाला पण मी कुठं तडा जाऊन देणार नाही.
बरोबर.
बरोबर.
अं, कुठेतरी तुम्ही महिला म्हणून या पेडगाव म्हणजे अं, बैलगाडा क्षेत्रात आला आहे, महिलांना काय तुम्ही अं, संदेश द्याल बैलगाडा शर्यतीबाबत?
माझं तर म्हणणं आहे महिलांनी पण ग्राउंडमध्ये यावं. त्यांचं नुसतं शेण घाण भरडा करण्यातच त्यांचा वेळ जातोय.
बैल सांभाळणाऱ्या बायला पाहिजे.
त्यांच्या ऍक्च्युली त्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या मालकांनी, नवऱ्यांनी त्यांना पण कधी तर मैदानात आणावं.
सपोर्ट केला पाहिजे.
हा, आणावं मैदानात, ही थरार दाखवावा.
आता मला वाटतं नव्वद टक्के बैलांची सगळी उठाठेव बायका करतात.
बरोबर.
हा,
हा, घरी करतात पण ते मैदानावर दिसत नाही.
आता काल मी सहज दादाला विचारलं, बायकांचं वय काय? हो हो आहे. आणि अक्षरशः राजा एकदम इकडं वाले तर शांत राहिली. तर ती नेहमी सवय असतात ना.
पण यावं.
काय आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर हे क्षेत्र एवढं सोपं नाही आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त खरी साथ असेल तर ती सरांची आहे.
हो,
काय सांगाल?
मी सगळ्यांना सांगते, देवानंतर मी कोणाला मानते तरी मानसिक आहे.
हा हा हा.
मी एवढा सपोर्ट, असा सपोर्ट कोण पण करेल, पण
बरोबर आहे.
दादा
तुम्हाला माहिती आहे हा नाद खूप खर्चिक आहे.
हा.
फायनान्शियली सपोर्ट करतात म्हणल्यावर खूप मोठं हे आहे.
हम्म. आणि आम्ही बरोबर असतो, प्रत्येक वेळेस ते तुमच्या पाठीशी उभे असतात. तुम्ही जाल कुठेही गेला तरी ते कायम तुमच्या सोबत असतात.
हो हो,
अं, दादा
काय सांगाल?
काय नाही, ह्यांचा खूप चांगला सपोर्ट आहे, त्यामुळे हे सगळं शक्य आहे.
राजाचे मालक सुद्धा आले, तर दादा काय सांगाल, सलग दोन दिवस अं, राजा गुलाला.
राजानं स्वतःचं अस्तित्व किंवा स्वतःच्या पायाच्या जीवावर.
हा. बरोबर. काय एकंदरीत आनंद आहे, कारण अं, विक्री पण झाली, पण अं, तुम्ही दोघांनी संगनमत केलं चांगलं. कसं वाटतं एकंदरीत सलग दोन दिवस अं, नंदी पळतोय हा, सहा फेर झाले म्हणजे टोटल, ते कधी कोणत्या नंदी पण एवढे पळत पण नाही झाला, पण अं, गुलाल झाला यार, काय आजचा आनंद असणार?
हो, त्यानंतर द्विगुणित आहे, कालच्या पेक्षा आजचा आनंद द्विगुणित आहे.
हा.
गुलाल झाला हे महत्वाचं आहे. तिचं वय नाही ते एवढ्या लहान वयात.
हा सराव प्रथम क्रमांकाचे मानकरी.
दोन दिवस सलग पळून गुलालात राहिला, दोन दिवस सलग हिंदी केसरीचा मान मिळवला.
त्यांच्या मालकांना खुश केलं त्यांना अजून काय पाहिजे?
याच्यापेक्षा अजून अजून काय पाहिजे? सलग दोन दिवस हिंदी केसरी, हा हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
सलग दोन दिवस.
नक्कीच, अं, दादा खरं तर चांगला राजा पळतोय, महाराष्ट्रात नाव केले.
प्रथम क्रमांक आहे जाबर माळी भोकर, संदीप माळी भोकर, तेजस मारुती खोबरे कोरावते, इंजिनियर अमोलभाऊ राठोड पोखरी, छत्रपती संभाजी.
ताई, तुमचं पण राजा नाव करेल दोघांनी. तुम्हाला पण शुभेच्छा.